Lokvani न्यूज, जनसामान्यांचा आवाज.
सकल बंजारा समाजांना विनंती करण्यात येते की आज DEGLOOR तालुक्यामध्ये ST आरक्षणासाठी आम्ही एकत्र आलो. पूर्ण तालुक्यातील समाजाने पाठिंबा देऊन आमरण उपोषणासाठी मला इथं आज तयार करून एकत्रित येण्याचा आणि सगळ्यांनी एक संकल्प केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये काल परवा 2 सप्टेंबर रोजी ज्या मराठा बांधवांना हैदराबाद गॅजेट्सनुसार मराठा, कुणबी मराठा, मराठा कुणबी या सर्व जातींना, समाजांना, बांधवांना OBC मध्ये आरक्षण देण्याचं जे शासनाने एक गॅजेटचा आधार घेऊन GR निर्गमित केलेला आहे, त्यानुसार आम्ही त्या गॅजेटचा आधार घेऊन 1950ची नोंद जी गॅजेटमध्ये आहे त्यानुसार आमचा जो समाज आहे बंजारी, लंबाडा, लमानी, सुगळी, लबान ह्या सगळ्या जे जाती आहेत आमच्या, त्या निजामकालीन सरकारामध्ये आम्ही ST समाजामध्ये होतो, ST आरक्षणाचा उपभोग घेत होतो. आणि गेल्या मागील काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आमच्या समाजावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय झालेला आहे आणि ते अन्याय न भरून निघण्यासारखं आमच्यावर अन्याय झालेला आहे. पण काल परवा जे गॅजेटचं जे सरकारने एक GR काढलेलं आहे, त्या GRच्या अनुषंगाने आम्ही महाराष्ट्रामध्ये पांढरे वादळ तयार केलेले आहेत संपूर्ण बंजारा समाजाने आणि एकवटलेला आहे. तो खरोखर आम्हीच आदिवासी आहोत आणि मुळात आम्ही कधी श्रीमंत नव्हतो, आम्ही कधी श्रीमंती बघितलेली नाही. आमचा समाज वाडी तांड्यावरचा, आम्हाला कधी वाडे नव्हते, आम्हाला कधी मोठ्या जायदाती नव्हत्या, शेती नव्हत्या, घरं नव्हते. आज कुठेतरी कष्ट करून ऊस तोडून आम्ही आमच्या मुलांचे शिक्षण पूर्ण करत आहेत. आमच्या समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय झालेला आहे. या अन्यायाला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी, अन्यायाला कुठेतरी आपण विरोध करण्यासाठी किंवा आपल्या मागणीला आपण मान्य करून घेण्यासाठी आज एक संकल्प केलेला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक संकल्प केलेला आहे आणि बंजारा समाजाने एकवटलेला आहे. त्यामध्ये आम्ही तेलंगणा, कर्नाटक या सीमेवर्ती भागापासून 1 किलोमीटर अंतरावर दोन्ही राज्य आहेत माझ्या बाजूला. माझे आजूड जे आहेत ते तेलंगणामध्ये आहेत, सॉरी, तिथे एसटी मध्ये आहेत. माझ्या दोन मुली, बहिणी आणि माझी नात हे सगळे एसटी मध्ये आहेत. माझे काही भावकी, माझे काही बंधू, माझे एका रक्ताचे नाते असलेले काही तेलंगणामध्ये जे शिफ्ट झाले ते एसटी मध्ये आजही आरक्षणामध्ये शासकीय नोकऱ्या करत आहेत. म्हणून मला एवढं एकच म्हणायचं आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करायचं आहे, आपण जाणते आहात समाजासाठी आपली तळमळ आहे. गेल्या अनेक वर्षापासून आमच्याबद्दल आपण जे आपुलकी दाखवता, ही एक संधी चालून आलेली आहे. या संधीचा कुठेतरी आम्हाला आपण लाभ द्यावा, आमच्या समाजाला न्याय द्यावा आणि या मागासवर्गीय समाजाला चांगल्या प्रकारे कुठेतरी प्रवाहामध्ये आणावं या अपेक्षेसाठी आणि पूर्ण महाराष्ट्रामधील सर्व बंजारा समाजांना एक आवाहन करतो, उठा, जागे व्हा आणि एकत्र या. जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.